न्यायालय भरती या पदासाठी जी काही लिपिक आणि शिपाई आहे या पदासाठी जी केचा जो रोल आहे तो सर्वाधिक आहे आणि PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चनच्या बेसवर अभ्यासाची दिशा ठरवण्यासाठी आपण ही व्हिडिओ सिरीज बनवलेली आहे आणि आजच्या याच्यामध्ये आपण पाचवा पार्ट पाहत आहोत. Okay, P Y Q online स्वरूपात आहेत आणि बाजारात देखील पुस्तक उपलब्ध आहे, विजयपथ पब्लिकेशन. ओके, त्या बेसवर आपण हे व्हिडिओ सिरीज बनवत आहोत आणि अभ्यास काय करावा, कसा करावा हे तुम्हाला PYQ वाचल्याशिवाय समजत नाही. पुन्हा एकदा सांगतोय आणि जे काही एक्स्ट्रा माहिती सांगेल त्याकडे तुम्ही पण लक्ष देण्याचा प्रयत्न करा. कालपर्यंत आपण के टू जे आहे त्या इथपर्यंत आलो होतो. ओके, भारतातील वहाबी चळवळीचे संस्थापक कोण आहेत? सय्यद अहमद हे आहेत. हे इतिहासाचा निगडीत प्रश्न. त्यानंतर दोन हजार पंचवीसला आलेला आहे बरं का क्रेडिट. आणि एक सांगायचं राहिलं तुम्हाला, प्रत्येक वेळेस सांगतोय की दरवर्षी जी आहे ना, दोन हजार चोवीसला पण झाली, दोन हजार पंचवीसला झाली, कुठली ना कुठली जिल्हा न्यायालय असो की उच्च न्यायालय असो, अशा म्हणजे जागा निघत राहतात बरं का. ही एक त्याचं एक वैशिष्ट्य न्यायालय भरतीचं. क्रेडिट लिंक्ड सबसिडी स्कीम अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी कमाल वार्षिक घरगुती उत्पन्न मर्यादा किती आहे? तर ते तीन लाख रुपये आहे. त्यानंतर जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्र विद्यार्थी स्टायपेंड योजनेअंतर्गत कोणत्या गटातील विद्यार्थी दरमहा सहा हजार मिळवण्यास पात्र आहेत? तर बारावी उत्तीर्ण असलेले विद्यार्थी. आता अशा प्रकारची योजना एक म्हणजे ह्याच्यात संदर्भात एक लक्षात घ्या, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. ओके, ती एक योजना सुरू झाली होती, त्या संदर्भात लक्षात ठेवा. जर तुमचं बारावी शिक्षण असेल तर त्यांना सहा हजार रुपये पेमेंट ठेवलं होतं. डिप्लोमा असेल डिप्लोमा असेल तर त्यांना आठ हजार पेमेंट दिलं होतं आणि पदवी असेल तर ग्रॅज्युएशन असेल तर त्यांना दहा हजार पगार दिलं होतं. आणि ती सुरुवातीला सहा महिन्याची होती स्कीम. नंतर काय केलं त्यांना अकरा महिन्याची मुदत दिली आणि नागपूर आंदोलन वगैरे ह्यांचं चालूच होतं, परंतु शासनानं तसं काही त्यांना मुदतवाढ दिलेली नाही. अर्थात तिथं क्वांटिटी जी होती विद्यार्थ्याची ती दोन लाख प्लस होती, त्यामुळं असं एकदम घेता येत नाही. त्या जागी दुसरे विद्यार्थी घेऊ शकतात किंवा प्रशिक्षणार्थी. तर एक लक्षात घ्या, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हे एक लक्षात ठेवा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याच्या संदर्भात एक लक्षात ठेवा, पंधराशे रुपये दरमहा दिलं जातं आणि सुरुवात केव्हा झाली आणि त्या वयोगट. महान समाजसुधारक ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाची प्रमुख प्रवक्ते असलेल्या मुकुंदराव पाटील यांनी त्यांच्या मालकीच्या कोणत्या वर्तमानपत्राद्वारे महाराष्ट्रातील विशेषतः पुण्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक आणि सामाजिक शोषणाकडे ब्रिटिश सरकार आणि जनतेचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला? तर दीनमित्र. बघा, मुकुंदराव पाटील यांच्याविषयी प्रश्न आला होता आणि दीनमित्र याविषयी प्रश्न आलेला आहे. त्यानंतर सत्यशोधक समाज हे जे आहे संस्थापक कोण आहे ह्याच्यावर प्रश्न आलेला आहे. एका प्रश्नामध्ये तुमचे चार म्हणजे मुद्दे जे आहेत ते क्लिअर होतात, हे एक इथे या ठिकाणी लक्षात ठेवा. एकोणीसशे चारमध्ये विनायक दामोदर सावरकर यांनी त्यांच्या जवळजवळ दोनशे विश्वासू साथीदारांच्या मदतीने गरज पडल्यास शस्त्रांच्या वापराने ब्रिटिश राज्यकर्त्यापासून स्वातंत्र्य हिसकावून घेण्यासाठी समर्पित केलेल्या कोणत्या संघटनेची स्थापना केली? तर अभिनव भारत.
आता या ठिकाणी लक्षात घ्या, अभ्यास करत असताना PYQ हे नुसतं वाचायचं नसतं, हे एवढा पुरतं नाही. एकतर अभिनव भारताचे संस्थापक कोण आहेत? विनायक दामोदर सावरकर. आणि कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे चार या ठिकाणी. ओके, उद्देश काय होता हे सगळं या सेंटेन्समध्ये दिलेलं आहे. पुढे कृष्णा नदीच्या खोऱ्यात स्थित दूधगंगा जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते कोल्हापूर जिल्ह्यात आहे. आता दूधगंगा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न यापूर्वी देखील आलेला आहे, लक्षात ठेवा, रिपीटेड प्रश्न आहे. सहस्त्रकुंड धबधबा जो पंचमुखी महादेव मंदिराच्या परिसरात असल्याने प्रसिद्ध आहे आणि यात्रेकरूंना आकर्षित करतो, हा नैसर्गिक धबधबा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? यवतमाळ या जिल्ह्यात आहे. पुढे ग्रामीण विकासासाठी शेतीमध्ये तंत्रज्ञानाचा समावेश करण्याच्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनाची सर्वोत्तम प्रतिनिधित्व कोणता उपक्रम कोणता उपक्रम कोणता आहे? ओके, तर बघा त्या उपक्रमाचं नाव आहे महा ॲग्रीटेक प्रकल्प. ओके, महा ॲग्रीटेक महा ॲग्रीटेक प्रकल्प. हे जरा हे पहिले नवीनच प्रश्न आहे, कदाचित एका ठिकाणी आला होता. ओके, परंतु यावर लक्ष असू द्या किंवा याच्याबद्दल माहिती थोडंसं काढायचा प्रयत्न करा. महाराष्ट्राच्या कृषी आणि ग्रामीण विकास उपक्रम उपक्रमशील शीलताचे प्राथमिक उद्दिष्ट खालीलपैकी कोणते आहे? शाश्वत शेतीला प्रोत्साहन आणि ग्रामीण उपजीविका सुधारणे. एक कॉमन प्रश्न आहे जे कॉमन सेन्सने तुम्हाला उत्तर आलं असतं. त्यानंतर प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेच्या पाणलोट विकास घटकांतर्गत प्रकल्प क्षेत्रात राबविल्या जाणाऱ्या पाणलोट विकास उपक्रमाबाबत जनसहभाग आणि जागरूकता निर्माण करण्यासाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये खालीलपैकी कोणी पाणलोट यात्रा ही मोहीम सुरू केली? तर शिवराज सिंह चौहान यांनी केलेली आहे. आणि आत्ता विद्यमान जे आहेत ना केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आहेत, ते मध्य प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री होते. ओके, दोन हजार चोवीसमध्ये लागू झालेल्या कोणत्या अधिनियमाने भारतीय दंड संहिता अठराशे साठची जागा घेतलेली आहे? भारतीय न्याय संहितानं घेतलेली आहे. Where did ISRO launch India's first analog space mission? तर ते लेह लडाख या ठिकाणी, लेह म्हणजे लेह सिटीमध्ये लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये या ठिकाणी लॉन्च केलेले आहे. खेलो इंडिया हिवाळी खेळ दोन हजार पंचवीसच्या पहिल्या टप्प्याचे आयोजन कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशात करण्यात आले? तर ते लडाख या ठिकाणी. आता हिवाळी अधिवेशन म्हणजे बर्फावर खेळलं जातं, त्याच्यामुळं साहजिकच आहे प्रश्न पाहून उत्तर निवडणं गरजेचं आहे. त्यानंतर सी फोर वनस्पतीमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रारंभिक स्थिरीकरण मेसोफिल सेलमध्ये होते. या प्रक्रियेसाठी कोणते एन्झाईम प्रामुख्याने जबाबदार आहे? तर पी ई पी जे आहे ते यासाठी जबाबदार आहे आणि त्याचं विस्तारित रूप जे आहे ते फॉस्फो इनॉल पायरुवेट कार्बोक्सिलेज असं त्याचं विस्तारित रूप आहे. खालीलपैकी कोणत्या न्यायालयाची फौजदारी न्यायालयांच्या अधिकारां अधिकार क्षेत्रांतर्गत गणना केली जात नाही? तर मुन्सिफ दंडाधिकारी न्यायालयाची गणना केली जात नाही. प्रश्न ऑप्शन पाहून तुम्हाला उत्तर आलं असतं, एवढं काय अवघड नव्हते. उच्च तंत्रज्ञान उद्योगांचे खालीलपैकी सर्व गोष्टीद्वारे वैशिष्ट्य सांगता येते. अपवाद केवळ प्रामुख्याने ब्ल्यू कॉलर कामगारांनी बनलेले कार्यबल. ओके, ब्ल्यू कॉलर अर्थशास्त्राशी निगडीत हा प्रश्न.
खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान अंदमान आणि निकोबार बेटावर आहे? कॅम्पबेल बे राष्ट्रीय उद्यान. ह्या नावावरूनच तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आणखीन एक सांगायचं, राष्ट्रीय उद्यान आणि राज्य हे वारंवार विचारलेला एक प्रश्नाचा प्रकार आहे, तर ते तुम्ही एक्झामच्या पूर्वी रिवाईज करून जा. पुढे जमीन सुधारणा कायद्यांना न्यायिक पुनर्विलोकनापासून संरक्षण देण्यासाठी एकोणीसशे एक्कावन्नच्या पहिल्या घटना दुरुस्ती अधिनियमाद्वारे खालीलपैकी काय समाविष्ट करण्यात आले? तर नववी अनुसूची समाविष्ट करण्यात आली. आणि पहिली घटना दुरुस्ती ही एकोणीसशे एक्कावन्नला झाली. आणि आपण प्रजासत्ताक भारत म्हणजे आपण जे संविधान स्वीकारलं, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बनवलेलं आहे आणि ते आजच्या काळातही टिकून आणि येणाऱ्या काळातही टिकून राहणार आहे, बरोबर. अशा प्रकारचे संविधान बनवलेले जगातील एकमेव संविधान आहे जे फ्लेक्झिबल आहे आणि काळानुरूप टिकलेली आहे. ओके, तर तर त्या संविधानाच्या अंमलबजावणी झाल्यानंतर जी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नासपासून अंमलबजावणी झाली, त्यातील पहिल्या घटना दुरुस्ती एकोणीसशे एकावन्नलाच झालेली आहे. ओके, त्यानंतर जर एखाद्या राज्य सरकारने प्रसूती रजेचे फायदे देणारा कायदा आणला तर ते खालीलपैकी कोणते राज्य धोरणाचे निदेशक तत्व डी पी एस पी म्हणजे directive principle of state policies मार्गदर्शक तत्वे करत आहेत? तर अनुच्छेद बेचाळीस. ओके, अठराशे तेहतीसच्या चार्टर कायद्याअंतर्गत कायदा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? Lord Macaulay. Okay, हा प्रश्न रिपीटेड आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यामधील काही पदाच्या निवडणुका पुढे ढकलण्यासाठी महाराष्ट्र सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणता वैधानिक अधिनियम मंजूर केला? तर ते महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका तात्पुरत्या स्थगितीचा अधिनियम. आता मात्र बारा जिल्ह्यामध्ये निवडणुका चालू आहेत. ओके, जे मराठवाड्यामध्ये किंवा काही ठिकाणी चालू आहेत, ज्या ठिकाणी काही ओबीसी आरक्षणाचा पेच नाही अशा ठिकाणी. त्यानंतर लक्षद्वीप बेटाविषयी खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर लक्षद्वीप हे प्रवाळापासून बनलेले आहेत. तर आता ॲक्च्युली कोणते बेट हे प्रवाळापासून बनलेले आहे असा प्रश्न यापूर्वी देखील परीक्षेत आलेला आहे, रिपीटेड प्रश्न म्हणून तुम्ही गृहीत धरा. पुढे आहे, सजीवामध्ये जैवरासायनिक अभिक्रियासाठी कोणत्या प्रकारचे मॅक्रोमॉलिक्यूल प्राथमिक उत्प्रेरक म्हणून काम करतात? तर ते प्रथिने करतात. त्यानंतर भारतातील पोर्तुगीज प्रशासनाने त्यांचे मुख्यालय कोचीनहून कोचीनहून गोव्यात कोणत्या वर्षी स्थलांतरित केले? तर पंधराशे तीस या साली. आणि गोवा म्हणजे गोव्याला स्वातंत्र्य हे पोर्तुगीजापासून मिळालेलं आहे, ब्रिटिशापासून नाही, हे एक पॉईंट लक्षात ठेवा. खालील विधानावरून महाराष्ट्रातील स्वातंत्र्य सैनिक ओळखा. मदन मोहन मालवीय यांच्यासह ते काँग्रेस राष्ट्रवादी पक्षांच्या संस्थापकापैकी एक होते. त्यानंतर ज्यांना लोकनायक बापूजी ही पदवी देण्यात आली, ज्याचा अर्थ लोकनेता आणि आदरणीय पिता असा होता. त्यानंतर सुभाषचंद्र बोस आणि जतींद्र मोहन सेनगुप्ता यांच्यातील वादामध्ये मध्यस्थी करण्यासाठी ज्यांची निवड करण्यात आली ते म्हणजे माधव श्रीहरी याने. ओके, पुढे आहे दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा दरम्यान सुरू करण्यात आलेला कोणता उपक्रम विशेषतः महाराष्ट्रातील तरुणांमध्ये डिजिटल साक्षरता वाढवण्यावर लक्ष केंद्रित करतो? तर राष्ट्रीय डिजिटल साक्षर डिजिटल साक्षरता अभियान.
खालीलपैकी कोणता निर्देशक महाराष्ट्रातील अप उपेक्षित समुदायामधील नोकरीची असुरक्षितता आणि अर्धरोजगारी रोजगारीचे सर्वोत्तम मापन करतो? तर ती सध्याची दैनिक स्थिती सी डी एस बेरोजगारी दर, अर्थशास्त्राशी निगडीत हा प्रश्न. भारतातील हायपरलूप प्रकल्पाबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहेत? तर ते बघू आपण. मुंबई पुणे कॉरिडॉर हा भारतातील पहिला पूर्णस्तरीय हायपरलूप प्रकल्प असणे अपेक्षित आहे. ओके. त्यानंतर अकराशे किलोमीटर पर आवर वेगासाठी डिझाईन केलेला भारतातील पहिला हायपरलूप चाचणी track I I T Mumbai येथे पूर्ण झाला. तर अजून पूर्ण झालेला नाही, हे मात्र शंभर टक्के चुकीचं आहे. ओके. त्यानंतर हायपरलूप ट्रेन्स घर्षणरहित ही बरोबर आहे बरं का. व्हॅक्यूम सील केलेल्या वातावरणात धावतील, ज्यामुळे जलद प्रवास आणि ऊर्जा कार्यक्षमता मिळेल. तर एक आणि तीन विधान बरोबर आहे. म्हणजे आता सध्या हे आपले हे समजा ही रेल्वे पटरी आहे, ह्या रेल्वे पटरीला अटॅच होऊन जी चालते ना आपलं ट्रेनची चाकं, तर ते तसं नाही, याच्यामध्ये गॅप राहणार आणि ह्या दोन गॅपच्या मार्फत ना हायपरलूप ती वरची जी ट्रेन आहे ती फास्ट चालेल, त्याच्यामुळे स्पीड हा वाढत असतो. एक टेक्नॉलॉजी आहे ती तशी. ओके. डिसेंबर एकोणीसशे नऊ रोजी ब्रिटिश भारतात नाशिकचे जिल्हाधिकारी आर्थर जॅक्सन यांच्या गोळ्या झाडून हत्या करणारे नाशिकचे भारतीय स्वातंत्र्य सैनिक कोण आहेत? अनंत लक्ष्मण कान्हेरे. खूप वेळेस प्रश्न आलेले आहे. एका प्रश्नामध्ये आता तुम्हाला एक लक्षात घ्या, जॅक्सनची हत्या कधी झाली? एकतीस एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ रोजी. ओके. कोठे झाली? नाशिक या ठिकाणी. ओके. तर बघा, आणि कुणी केली? अनंत लक्ष्मण कान्हेरे. अशा प्रकारे PYQ तुमचा अभ्यास हा चांगल्या पद्धतीने होत असतो, फिरून जरी प्रश्न आला तरी. त्यानंतर महाराष्ट्रात खालीलपैकी कोणते पर्वत शिखर हे नाशिक जिल्ह्यात आहे? तर ते तोरणा शिखर आहे, साल्हेर आहे, तारामती आहे, सप्तशृंगी. आता ह्याच्यात कोणकोणते आहेत ते बघा. साल्हेर जे आहे, साल्हेर शिखर आहे. त्यानंतर दोन आहे सप्तशृंगी आहे, तोरणा नाही, तारामती नाही. ओके. साल्हेर मुल्हेर हे शिखर पण आहेत बरं का. आणि किल्ले जर म्हणाल तर जोड किल्ल्यामध्ये अंकाई टंकाई, साल्हेर मुल्हेर असे काही धोडप किल्ला असे काही नाशिक जिल्ह्यामध्ये किल्ले आहेत. त्यानंतर खालीलपैकी कोणता संघ डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या प्रो कबड्डी लीगच्या अकराव्या पर्वाचा विजेता आहे? हरियाणा स्टीलर्स. आता दोन हजार पंचवीस आणि जर दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार सव्वीसचं लक्षात ठेवा. कोणत्या दूरसंचार कंपनीने भारतातील पहिले direct device C D to D satellite connectivity launch केले? तर बी एस एन एल यांनी केलेले आहे ते. B S N L company, Bharat Sanchar Nigam limited. भारतातील कोणत्या शहरात दोन हजार पंचवीसच्या एरो इंडिया शो आयोजित करण्यात आला होता? तर ते बेंगळुरू या ठिकाणी. पोस्ट ट्रान्सक्रिप्शनला जीन रेग्युलेशनमध्ये मायक्रो आर एन एच्या भूमिकेचा शोध लावल्याबद्दल शरीरक्रिया विज्ञान किंवा <clears throat> वैद्यकशास्त्रातील नोबेल पारितोषिक कोणाला देण्यात आला होता? विक्टर ॲम्ब्रोस आणि गॅरी रुवकोन यांना देण्यात आलेला होता.
खालीलपैकी कोणत्या अधिनियमाची जागा दूरसंचार अधिनियम दोन हजार चोवीसने घेतलेली आहे? तर इंडियन टेलिग्राफ ॲक्ट अठराशे पंच्याऐंशी. हा हे प्रश्न दुसऱ्या परीक्षेला देखील आलेला होता. दोन हजार चोवीसच्या हिवाळ्यात नवी दिल्लीतील फोटोकेमिकल स्मॉगच्या निर्मितीमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रदूषकांचे मुख्य योगदान आहे? तर नायट्रोजन ऑक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड नाही हा, नायट्रोजन ऑक्साईड. त्यानंतर जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना अधिनियम दोन हजार नऊच्या परिणामी किती केंद्रशासित प्रदेश निर्माण झाले? दोन. त्यामध्ये लडाख, ओके, लडाख आणि जे अँड के. जे अँड केमध्ये विधानसभा आहे, हे एक लक्षात असू द्या. झेलम ही खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर सिंधू नदीची आहे. एकोणीसशे पंचावन्नच्या नागरिकत्व कायद्याच्या कोणत्या कलमानुसार वंशावळीनुसार नागरिकत्व मिळणे शक्य झाले? तर कलम चारनुसार. दोन हजार बावीस तेवीसमध्ये भारतात कोणत्या राज्याच्या भुईमुग उत्पादनात वाटा सर्वाधिक आहे? गुजरात. हे असं कंटिन्यू आहे, आता पण तेच आहे बरं का, एक लक्षात राहू द्या. आणि भुईमुग उत्पादनात खूप वर्षापासून गुजरात राज्य टॉपलाच आहे. पुढे कोणत्या संविधानिक सुधारणा अधिनियमाद्वारे भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आले? आता परत किती वेळेस प्रश्न आलेला आहे. बेचाळीसावा घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर, सुरुवातीला दहा होते आणि आता अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. किती वेळेस तर रिपीट प्रश्न झालेला आहे. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुढचे व्हिडिओ PYQ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. Okay, thank you for watching this video.